शेवटी प्रत्येक ते सरकार त्यांची भूमिका मांडते आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका मांडते पण कागदावर येत नाही तो पण आम्हाला विश्वास या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असते सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील सांगली सातारा कोल्हापूरचे लोक असतील हे सगळे आम्ही उपस्थित होतो आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे लेखीपत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो बैठक आहे परंतु लेखीपत्र नव्हतं त्यांनी लेखीपत्र दिलेलं आहे आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी आलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असते नाही वडनेरे कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील परंतु आलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत परंतु आमचं दुमत आहे त्या आलमट्टीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्यावी शेवटी प्रत्येक ते सरकार त्यांची भूमिका मांडतंय आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका मांडावी स्थगिती मिळालेली आहे ती आंध्र प्रदेश आणि तेलंगणामुळे नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे या बैठकीमध्ये निदान खरं बाहेरील की महाराष्ट्राची भूमिका काय कोर्टात सामील झाले का महाराष्ट्राचं तेलंगणा कोर्टात गेलेलं आहे तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाही कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे उपमुख्यमंत्री बोलत आहेत जलसंपदा मंत्री बोलत आहेत पण जोपर्यंत कागदावर येत तो नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास नाही